आज मी तुम्हाला मेथी आणि तुरीच्या दाण्याची भाजी बनवून दाखवणार आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने बनवली जाणारी ही मेथीची आणि तुरीच्या दाण्याची भाजी. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची भाजी घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, 3 गड्ड्या भाजी आहे ही. त्यानंतर एक वाटी ते तुरीचे दाणे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि कोथिंबीर. आपल्याला तुरीचे दाणे आणि मिरची छान भाजून घ्यायची आहे. तर तुरीचे दाणे आणि मिरची मी भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे असे आपले दाणे इथे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला मिरच्या ह्याच पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत. तर कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तर मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण इथे जाडसर वाटून घेतलेलं आहे. मिक्सरचं बटन बंद चालू करून हे वाटून घ्यायचं आहे. एकदम जास्त स्पीडवर वाटून घेऊ नका. ह्या पद्धतीने जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचे आहेत अर्धा चमचा जिरे. त्यानंतर मी ते 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहेत आणि कांदे छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर कांदा चांगला आपण परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपण जाडसर बनवलेलं वाटण आणि छान आपल्याला हे वाटणसुद्धा परतून घ्यायचं आहे. चमचा आपल्याला यामध्ये घालायची आहे हळद आणि हळद घातल्यानंतर परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं बघू शकता छान असं हे मस्त परतून झालेलं आहे. तर यानंतर यामध्ये घालायची आपल्याला भाजी. तर इथे 2 ते 3 गड्ड्या मी मेथीची भाजी घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथे मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व भाजी टाकून झाल्यानंतर आता आपल्याला ही भाजी छान अशी व्यवस्थित मसाल्यामध्ये फिरून घ्यायची आहे. तर ही भाजी छान अशी चमच्याने आणि उलथणीने मी ही फिरून घेत आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला भाजी फिरून घ्यायची आहे आणि भाजी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. तर बघू शकता इथे भाजी आपली कमी झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी 1.5 चमचा मीठ घालत आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत भाजलेले तुरीचे दाणे. तर इथे भाजलेले तुरीचे दाणे आपण टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला ही भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे भाजी आपण छान व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर भाजी इथे मिक्स करून घेते. तर भाजी आणि दाणे छान असे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. तर झाकण आपल्याला पाणी आटेपर्यंत यावर ठेवायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे. तर नंतर बघूया आपण. चला तर आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता यामधलं सर्व पाणी आटलेलं आहे. तर मध्ये मध्ये मी झाकण काढून चेक केलेलं होतं. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की मेथीची भाजी करून बघा आणि कशी झाली मला ते कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.